या 5 राशी भगवान शंकराला विशेष प्रिय आहेत. श्रावण महिन्यात विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. ज्योतिषशास्त्रानुसार 12पैकी 5 राशी भगवान शंकराला विशेष प्रिय आहेत. या राशीच्या व्यक्तींनी श्रावणात शिवपूजा केल्यास त्यांच्यावर भगवान शंकराची विशेष कृपा होते. या राशी कोणत्या ते जाणून घेऊया. उत्तर भारतात श्रावण महिना सुरू झाला आहे. दक्षिण भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे 5 ऑगस्टपासून श्रावण सुरू होत आहे. हा महिना भगवान शंकराच्या आराधनेसाठी महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास त्यांची कृपादृष्टी लाभते असं मानलं जातं. भगवान शंकराची कृपा झाल्यास जीवनातल्या सर्व समस्या, दुःख दूर होतात. श्रावण महिन्यात मनोभावे शिवपूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान शंकराला 5 राशी विशेष प्रिय आहेत. यात मेष, कर्क, तूळ, मकर आणि कुंभ राशीचा समावेश आहे. या व्यक्तींनी श्रावण महिन्यात शिव आराधना केली तर त्यांना चांगलं फळ मिळतं. मेष या राशीचा स्वामी मंगळ आहे. भगवान शंकराच्या कृपेमुळे या राशीच्या व्यक्तींना शुभ फळ मिळतात. या व्यक्ती जीवनात चांगलं नाव कमवतात. जे काम करतील त्यात यश मिळवतात. या राशीच्या व्यक्तींनी रोज तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात गूळ आणि लाल चंदन घालावं. कर्क या राशीचा स्वामी चंद्र असून तो भगवान शंकराच्या डोक्यावर विराजमान आहे. भगवान शंकर या राशीच्या व्यक्तींचं नेहमी संरक्षण करतात आणि त्यांना संकटातून वाचवतात असं मानलं जातं. या व्यक्ती धैर्यवान आणि शांत मानसिकतेच्या असतात. भगवान शंकराची कृपा मिळवण्यासाठी या राशीच्या व्यक्तींनी श्रावण महिन्यात चांदीच्या भांड्यात दूध घेऊन त्याने शिवलिंगावर दुग्धाभिषेक करावा. तूळ या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या व्यक्ती दुसऱ्याला मदत करणाऱ्या असतात, त्यामुळे त्यांना नशिबाची चांगली साथ मिळते. या व्यक्तीच्या डोक्यावर भगवान शंकराचा आशीर्वाद असतो. या राशीच्या व्यक्तींनी श्रावणात रोज पाण्यात साखर घालून त्याने भगवान शंकराला अभिषेक करावा. मकर या राशीचा स्वामी शनी आहे. भगवान शंकर हे शनीचं आराध्य दैवत आहे. भगवान शंकराच्या भक्तांना शनी पीडा देत नाही. अडचणीच्या काळात शिव या राशीच्या व्यक्तीचं रक्षण करतात. या व्यक्तींनी श्रावणात रोज पाण्यात काळे तीळ मिसळून ते पाणी शिवलिंगावर अर्पण करावं.
कुंभ या राशीचा स्वामी शनी आहे. भगवान शंकराची या राशीच्या व्यक्तींवर विशेष कृपादृष्टी असते. गरजूंना मदत करणाऱ्या मेहनती आणि प्रामाणिक व्यक्तींना शिवशंकर भरपूर सुखसमृद्धी देतात. या व्यक्तींनी श्रावण महिन्यात रोज शिवलिंगावर उसाचा रस अर्पण करावा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.